अजितदादांच्या निधनानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात विलीनीकरणाचा एक मोठा धुरळा उडवण्यात आला होता. शरद पवार गटाच्या नेत्यांनी दावा केला होता की 12 फेब्रुवारीला दोन्ही पक्ष एकत्र येणार होते. पण राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे कॅमेऱ्यासमोर आले आणि त्यांनी अवघ्या काही मिनिटात शरद पवार गटाच्या या संपूर्ण नरेटिव्हची हवा काढून टाकली. तटकरेंच्या एका प्रश्नाने विलीनीकरणाच्या गप्पा मारणारे नेते आता बॅकफूटवर गेले आहेत. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की तटकरेंच्या एका वक्तव्यानं शरद पवार गट बॅकफूटवर कसा गेला, अजित पवार यांच्या सहकाऱ्यांना नेमकं कुणी बदनाम केलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीला कुणाचा विरोध होता. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. विषयाला सुरू करण्यापूर्वी एक आठवण, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच खाली सबस्क्राईबचं बटन दाबा, जेणेकरून एकही महत्त्वाचा व्हिडिओ मिस होणार नाही. आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. सुनील तटकरे यांनी विचारलेला सर्वात कठीण आणि मूलभूत प्रश्न म्हणजे विलीनीकरण नक्की कोणत्या पक्षात होणार? तटकरे यांनी निष्कुण सांगितलं की आम्ही NDAचा भाग आहोत आणि आम्ही भाजपसोबत सत्तेत आहोत. दादांचा हाच विचार पुढे नेणं हे आमचं कर्तव्य आहे. इथे शरद पवार गट खऱ्या अर्थाने बॅकफूटवर ढकलला गेला. सुनील तटकरे यांच्या या वाक्यांनी काही मूलभूत प्रश्न निर्माण झाले. जर विलीनीकरण होणार होतं तर शरद पवार आणि त्यांचे सहकारी भाजपसोबत सत्तेत सहभागी व्हायला तयार झाले होते का? आजवर ज्या भाजपला, मोदींना आणि शहांना शरद पवार गटाने टीकेचे लक्ष्य बनवले, त्याच भाजपसोबत संसार थाटायला ते तयार झाले होते का? जर ते तयार नव्हते तर मग विलीनीकरणाचा दावा हा केवळ कागदी घोडा होता का? तटकरेंनी हे स्पष्ट केलं की सत्तेची भूमिका स्पष्ट केल्याशिवाय विलीनीकरणाच्या गप्पा मारणं म्हणजे जनतेची आणि कार्यकर्त्यांची शुद्ध फसवणूक आहे. दुसरीकडे अजितदादांच्या निधनानंतर शरद पवार गटाने एक अतिशय भयानक राजकीय खेळी खेळली, ती म्हणजे दादांच्या विश्वासू सहकाऱ्यांना, विशेषतः सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना विलन ठरवण्याचा प्रयत्न. सोशल मीडियावर आणि काही माध्यमांमधून असं चित्र उभं केलं गेलं की तटकरे आणि पटेल हेच विलीनीकरणातले खरे अडथळे आहेत. जणू काही त्यांनाच सत्ता हवी आहे आणि तेच दादांना शरद पवारांपासून दूर ठेवत होते. तटकरे यांनी यावरही उत्तर दिले, आम्ही 40 वर्षांचे सोबती असताना आम्हाला या विलीनीकरणाचा पत्ता नाही, मग शरद पवार गटाचे नेते हे गुपित कोणत्या आधारावर सांगत आहेत? दादांच्या निधनानंतर त्यांच्या निकटवर्तीयांवर चिखलफेक करून त्यांना कार्यकर्त्यांच्या नजरेतून उतरवण्याचा हा प्रयत्न अत्यंत निंदनीय ठरत नाही का? तटकरेंनी स्पष्ट केलं आहे की आम्ही दादांच्या विचारांशी प्रामाणिक आहोत आणि म्हणूनच सत्तेत राहून राज्याचा विकास करण्याच्या दादांच्या निर्णयावर ठाम आहोत. तर दुसरीकडे सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि टीकेची झोड उठली.
घाई झाली, पद संविधानिक नाही, सूतक काळ पाळला नाही असे अनेक आरोप झाले. पण या आरोपांच्या आड लपलेला खरा चेहरा कोणता आहे? राजीव गांधींनी अवघ्या 4 तासात पंतप्रधानपदाची शपथ घेतली होती, कारण देशाला नेतृत्वाची गरज होती. सुनेत्रा पवार यांच्या बाबतीतही तेच घडले. दादांनी जो मोठा राजकीय गट उभा केला होता त्या कार्यकर्त्यांना पोरकं वाटू नये आणि प्रशासनात स्थिरता राहावी यासाठी ही नियुक्ती अनिवार्य होती. टीका करणाऱ्यांना हे माहीत आहे की सुनेत्रा पवार सत्तेत आल्या तर दादांचा वारसा आणि ताकद अधिक मजबूत होईल आणि म्हणूनच त्यांना टीकेच्या केंद्रस्थानी ठेवलं जाते. तटकरे यांनी विचारलं की ज्या वहिनींनी दादांच्या सावलीत राहून आयुष्यभर समाजकारण केलं त्यांच्यावर केवळ राजकीय द्वेषातून टीका करणं हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभतं का? सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विलीनीकरणाचा दावा करणाऱ्या शरद पवार गटाने अद्याप एकही ठोस पुरावा दिलेला नाही. मुख्यमंत्री Devenda Fadnavis स्वतः सांगतात की दादा माझ्याशी प्रत्येक गोष्ट शेअर करायचे. मृत्यूपूर्वी 1 तास आम्ही गप्पा मारल्या, मग त्यांनी विलीनीकरणाचा शब्दही का काढला नाही? ज्या नेत्याने भाजपसोबत हात मिळवणी केली, सत्तेत वाटा मिळवला, शरद पवार गटाला सोबत घ्यायचा असेल तर त्या भाजपची मान्यता तर लागणारच ना. मग त्या भाजपला अंधारात ठेवून इतका मोठा निर्णय घेता आला असता का? तटकरेंनी हे दाखवून दिलं आहे की शरद पवार गटाने हा 12 फेब्रुवारीचा मुहूर्त केवळ दादांच्या निधनानंतर स्वतःचं राजकीय वजन वाढवण्यासाठी शोधून काढला आहे. ही निव्वळ राजकीय संधी साधूपणा आहे. दादांच्या अनुपस्थितीत त्यांच्या नावाचा वापर करून स्वतःचं अस्तित्व टिकून धरण्याचा हा प्रयत्न तटकरेंनी उघड पाडला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. थोडक्यात सांगायचं तर सुनील तटकरे यांनी सत्तेची स्पष्टता मागून शरद पवार गटाला अशा जाळ्यात पकडले जिथून त्यांना बाहेर पडणं कठीण आहे. अजितदादांचे सहकारी हे गद्दार नसून ते दादांच्या भूमिकेशी एकनिष्ठ आहेत आणि दादांच्या पश्चात सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करून त्यांनी मोठी राजकीय खेळी खेळली आहे, जी त्यांच्या पक्षासाठी गरजेची होती. सध्या शरद पवार गट बॅकफूटवर गेला असला तरी विलीनीकरणाच्या मुद्द्यावरील धुकं अद्यापही कायम आहे. त्यामुळे भविष्यात हे विलीनीकरण होणार का आणि ते सुद्धा अजित पवार गटाच्या नेत्यांच्या टर्म्सवर होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शेवटी एक प्रश्न तुमच्यासाठी, शरद पवार गटाने खरंच भाजपसोबत सत्तेत सहभागी व्हावं का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.